नमस्कार. काही दिवसापासून बैलगाडा क्षेत्रामध्ये कमी पडलेला बकासूर पुन्हा एकदा या नवीन वर्षाच्या म्हणजेच 2024 सालाच्या सुरुवातीलाच धूमधडाक्यात एंट्री केलेली आहे आणि बकासूर पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आलेला आहे. 2023च्या सालामध्येही बकासूरने खूप मैदाने गाजवली आणि 2023 साल हा बकासूरसाठी चांगले साल आणि वर्ष राहिले, कारण 2023 या सालीच बकासूर पहिल्यांदा पुसेगाव हिंदकेसरी ठरला आणि तेथून बकासूरची घोडदौड चालू झाली. लगातार बकासूरने पुसेगाव, कोरेगाव आणि बरीचशी काही हिंदकेसरी मैदाने गाजवत 6 वेळा हिंदकेसरी एका वर्षामध्ये राहण्याचा मान फक्त बकासूरने पटकवलेला आहे. मित्रांनो, 2023 या सालामध्ये मथुरसुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे. मथुरने सुद्धा ओपन मैदाने बरीचशी गाजवलेली आहेत 2023 या सालामध्ये गेलेल्या आणि त्यानंतर रायफल 8181 यानेही खूप गाजवली आहेत. त्यानंतर लगातार 12 ते 13 मैदानावर एक नंबर ठरलेला बब्यासुद्धा 2023 साली अतिशय गाजवत आलेला आहे मैदाने. त्या बैलासाठी सुद्धा 2023 हे साल चांगले राहिलेले आहे. त्यानंतर लारा हा सुद्धा 2023 सालीच बैलगाडा क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे एंट्री केलेली आहे. त्यानंतर जळगावकरांचा सुंदर हा सुद्धा 2023 याच साली फॉर्ममध्ये आलेला आपणास दिसत आहे. तसेच बरेचसे असे बैल आहेत की त्यांनी 2023 साली चांगल्या प्रकारे कामगिरी केलेली आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि पब्लिकचे आणि आपल्या मालकाचे तसेच स्वतःचे नाव उज्ज्वल केलेले आहे. त्यापैकी बकासूर हा सर्वात फॉर्ममध्ये आहे, कारण 2023 त्याने गाजवले आहे आणि 2024 आता चालू झाले आहे आणि सुरुवातीलाच या वडकीच्या मैदानावर त्याने एक नंबर करून दाखवलेला आहे. आणि त्यानंतर सांगायची गोष्ट म्हणजे 2023 हे साल सुंदरसाठीही चांगले आहे. सुंदर 2023च्या सुरुवातीला आजारपणाला झुंज देत होता, परंतु महान भारत केसरी या मैदानापासून तो पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आलेला आहे. महान भारत केसरीमध्ये त्याने आणि हरण्या यांनी थार गाडीचे बक्षीस मिळवून हरण्यालासुद्धा फॉर्ममध्ये आणलेले आहे. असा हा सप्तहिंद केसरी सुंदर आहे. मित्रांनो, आता पाहूया आत्ता एवढ्या थोड्या दिवसापूर्वी काही मैदाने बकासूरने जिंकलेली आहेत त्यांविषयक. महान भारत केसरी या मैदानावर बकासूर आणि सर्जा होते, यांचा पैरा होता आणि या मैदानावर त्यांना चौथा क्रमांक मिळालेला आहे. तर या मैदानावर एक नंबरचे मानकरी ठरले होते ते म्हणजे सुंदर आणि हरण्या यांना एक नंबर मिळाला होता. त्यानंतर मायणीचे मैदान झाले, त्यामध्ये बकासूर आणि सासवडचा बलमा होता, यांना चौथा क्रमांक मिळाला. आणि याच मायणीच्या मैदानावर प्रथम क्रमांक मिळाला तो घरणिकीचा राजा आणि सुंदर यांना. त्यानंतर छत्रपती केसरी हे मैदान झाले, त्यामध्ये बकासूर आणि लारा हे धावत होते. तर या मैदानावर त्यांना दुसरा क्रमांक मिळाला. तर या मैदानावर म्हणजे छत्रपती केसरी या मैदानावर एक नंबरचे मानकरी ठरले ते बैजा आणि पिस्टन. त्यानंतर मैदान होते पुरंदर केसरी. या पुरंदर केसरी मैदानावर बकासूर आणि बलमा धावत होते. तर यामध्ये या पुरंदर केसरी बैलगाडा शर्यतीमध्ये एक नंबर मिळवलेला आहे बलमा आणि बकासूरने. सासवडचा बलमा होता. आणि आत्ता जे पार पडले ते वडकी मैदान, यामध्ये बकासूर आणि बावऱ्या हे धावत होते, त्यांना येथे एक नंबर मिळालेला आहे. 2024च्या सुरुवातीलाच हे मैदान झालेले आहे आणि या मैदानावर बकासूरला आणि बावऱ्याला एक नंबर मिळवण्यात यश आलेले आहे. तर दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर व गुरु यांना दुसरा क्रमांक मिळालेला आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुसेगावच्या मैदानावर बकासूरने संकेत दिलेले आहेत की नक्कीच बकासूर पुसेगाव या मैदानावर सुद्धा चांगली कामगिरी करून हिंद केसरी होण्याचा मान पटकवू शकतो, अशी सर्व बकासूर प्रेमींकडे आता अपेक्षा आहे.
परंतु यावर्षी पुसेगावचे मैदान बकासूरसाठी इतके सोपे नाही. त्याला बऱ्याचशा बैलांना टफ फाईट द्यावी लागणार आहे. बरेचसे बैल फॉर्ममध्ये आहेत. त्यामधून आहेत पिस्टन, हा सुद्धा फॉर्ममध्ये आहे, घरणिकीचा राजा आहे, मथुर आहे, त्यानंतर कॉकटेलसुद्धा असणार आहे, बब्या असणार आहे, रायफल 8181 हा सुद्धा फॉर्ममध्ये आहे. तसेच बरेचसे असे काही बैल आहेत की ती या पुसेगावच्या मैदानावर आपला फॉर्म दाखवून बकासूरला टक्कर देऊ शकतात. खूप अटीतटीचे हे मैदान होणार आहे पुसेगावचे, कारण यावर्षी बरेचसे नवीन बैल आलेले आहेत. लारा आहे आणि लारासारखेच इतरही नवीन बैलसुद्धा आहेत आणि हे सर्व पुसेगावच्या मैदानावर आपापले नशीब आजमावणार आहेतच. मागील वर्षी झालेल्या पुसेगावच्या मैदानावर बकासूरला जोड मिळाली होती ती म्हणजे मोठ्या सोन्याची. मोठ्या सोन्या हा थोडा आजाराशी झुंज देत आहे, नाहीतर तो असता तर नक्कीच बकासूर आणि मोठा सोन्या हा एक नंबर केल्याशिवाय राहिले नसते. कारण मागील वर्षी मोठा सोन्या हा एक नंबरमध्ये धावत होता आणि बकासूर आणि मोठा सोन्या यांची बरोबरी झाली आणि त्यामुळे एक नंबर गेल्या वर्षी बकासूर आणि मोठा सोन्या यांना मिळाला आणि पुसेगाव हिंदकेसरी 2023 सालचे मोठा सोन्या आणि बकासूर हे राहिले होते. तर मित्रांनो, आपणास काय वाटत आहे की येत्या येणाऱ्या या पुसेगावच्या मैदानावर बकासूर हिंदकेसरी होऊ शकेल का? धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.